ऑन पेपर की बाबा हे मान्य आहे, ऑर्डर GR काढा, आज संध्याकाळपर्यंत GR काढा, यांना पाहिजे त्या गोष्टी दुपारपर्यंत होतात.
चला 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 चला, धन्यवाद साहेब, धन्यवाद.
मग तुमच्यासारख्या एक गरीब सामान्य सहृदयी चांगल्या प्रवृत्तीच्या माणसाला एक काम करता येत होते, त्यामुळे अध्यक्ष महोदय बोलणाऱ्यांची संख्या कमी झाली.
अरे बाबा, चला
त्यामुळे अध्यक्ष महोदय आपण सावध राहा. आपण त्या ठिकाणी मेडिकल कॉलेज आता टर्म संपत आली, कदाचित लोकसभेबरोबर विधानसभा लावतील, त्यामुळे तुम्हाला परत मतदारांना सांगता येणार नाही की तुम्ही का मेडिकल कॉलेज केलं नाही, ह्याचं उत्तर मी देता येणार नाही.
चला, त्याची चिंता जयंतराव पाटील साहेब आपण करू नका.
तर मी तुमचा हितचिंतक आहे,
माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री याच्यासाठी पूर्ण सकारात्मक आहे. ठीक आहे, काही होणार.
सकारात्मक आहे म्हणजे हे शेंडी लावायचे उद्योग आहेत.
<laughs>
तुम्ही ऑर्डर घ्या ना, let him write on paper की बाबा हे मान्य आहे, ऑर्डर GR काढा, आज संध्याकाळपर्यंत GR काढा, यांना पाहिजे त्या गोष्टी दुपारपर्यंत होतात.
चला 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 चला, धन्यवाद साहेब, धन्यवाद.
मग तुमच्यासारख्या एक गरीब सामान्य सहृदयी चांगल्या प्रवृत्तीच्या माणसाला एक काम करता येत नसेल तर आमदारकीचा उपयोग काय तुम्हाला तो?
अरे बाबा, चला चला, जितेंद्र आव्हाड साहेब बोला, थोडक्यात बोला.
आणि म्हणून मी अध्यक्ष महोदय फार वेळ घेत नाही, पुन्हा विनंती करतो की हे जे मुद्दे मांडलेले आहेत ते आत्मचिंतन सरकारने करावं आणि सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा. मला बोलण्याची संधी दिली याबद्दल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.